नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, हर्पीज. हर्पीज झोस्टर म्हणजे आपण मराठीत त्याला नागीण असं म्हणतो. हा शब्द ऐकल्यावर बरेच जण जरा घाबरतात. ह्याचे लक्षणं, ह्याची ट्रीटमेंट म्हणजे चिकित्सा याला काय करावी लागते आणि झाली तर अवॉइड काय करावं लागतं, या गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. कधी कधी अचानक स्किनमध्ये एका ठराविक एरियाला तुम्हाला ओव्हर सेन्सिटिव्हिटी म्हणजे कपडा टच झाला तरी बर्निंग सेन्सेशन, सुईने टोचल्याप्रमाणे वेदना किंवा कोणीतरी एखादी आळी सोडल्यावर चालल्यासारखी वाटणं, खूप जास्त वेदना होणं आणि छोटे छोटे बारीक पाण्याचे फोड लालसर पट्ट्यात आलेले दिसणं, हे लक्षणं दिसत असतील तर ही नागीण आहे म्हणजेच हर्पीज. काही वेळेला ब्लिस्टर यायच्या आधी फक्त पेन आणि ओव्हर सेन्सिटिव्हिटी म्हणजे कपडा लागला तरी बर्निंग सेन्सेशन होणं ही लक्षणं जास्त असतात. त्याबरोबरच जेव्हा ब्लिस्टर्स येतात तेव्हा डर्माटोन नावाच्या एरियात हे पहिल्यांदा येतात. डर्माटोन म्हणजे आपला ह्या बाजूचा ट्रंकचा किंवा बगलेत खाली असणारा जो एरिया आहे तिथे अगदी एका नर्व रूटला धरून थोड्याशा आडव्या पद्धतीने बारीक लाल रंगाची रॅश येते आणि सगळ्यात महत्त्वाचं सिम्पटम म्हणजे तिथे आग आणि वेदना, सुई टोचल्याप्रमाणे वेदना हे पहिलं सिम्पटम असतं. त्यावरून नागीण ओळखावी. नागीण सुरू होते तेव्हा मी सांगितल्याप्रमाणे ट्रंक किंवा इतर नर्व रूटला धरून नागीण आधी किंवा हर्पीसची लक्षणं आधी दिसायचे, पण आता आम्ही बघतोय की फेसवरती पण हर्पीज झोस्टर आहे आणि पेशंट टिपिकल लक्षणं सांगतात की मला इथे फोड आला आणि तो फोड आधी इन्सेक्ट बाईट किंवा काहीतरी चावल्यासारखा असतो. पेशंट सांगतो की इथे मला वळवळल्यासारखं वाटतंय आणि इंटेन्स पेन आहे आणि ते नीट चेक केल्यानंतर कळतं की हे हर्पीजच आहे. तर आता हर्पीज हे फेसवरती पण यायला लागलं आहे. आता ट्रीटमेंट पार्ट, याच्यामध्ये ट्रीटमेंट काय असते? सगळ्यात महत्त्वाचं हे व्हायरसमुळे होणारं आहे. याच्यामध्ये अँटीव्हायरल औषधं द्यावी लागतात. कधी कधी सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपण अँटीबायोटिक देतो, पण मेजर रोल आहे अँटीव्हायरल ड्रगचा. पाणी भरपूर प्यायचं असतं. पेन होऊ नये म्हणून अनाल्जेसिक म्हणजे वेदनाहर औषधींचा उपयोग केला जातो. नर्व रूटला धरून असल्यामुळे नर्वसाठी काही जी पोषक किंवा टॉनिक्स असतात ती द्यावी लागतात. ठीक आहे, आता नागीण झाल्यानंतर तुम्हाला काय खायचं नाही आहे ते मी सांगते, हे नीट लक्षात ठेवा. नागीण झाल्यानंतर पहिलं फूड तुम्हाला अवॉइड करायचं आहे ते म्हणजे बेकरी प्रॉडक्ट्स आणि स्वीट्स. जेवढे पदार्थ आहेत गोड ज्याच्यामध्ये आहे ते सगळे सॉसेजेस, मिठाया आणि केक्स आणि ब्रेड आणि राईस हे तुम्हाला अवॉइड करायचे. त्यात जर डायबेटिक पेशंट असतील तर त्यांना मेक शुअर की तुमच्या शुगर लेवल्स कंट्रोलमध्ये आहेत, नाहीतर हे खूप फास्ट ग्रो होतं आणि त्याच्यात इन्फेक्शन पण खूप लवकर होतं. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, कपडे घालताना तुम्हाला अतिशय लूज आणि कॉटनचे कपडे जे जास्त त्या पॅचला टच होणार नाहीत असे घालावेत आणि स्क्रॅचिंग अजिबात करू नका. औषधं चालू केल्यानंतर स्क्रॅचिंग ऑलमोस्ट बंद होतं, पण तुम्ही स्क्रॅचिंग कराल त्याच्यात सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं. अशा प्रकारे या गोष्टी तुम्हाला अवॉइड करायच्या आहेत. आणि अशी प्रकारची रॅश दिसल्यास लवकरात लवकर नियर बाय क्लिनिकमध्ये जा आणि ट्रीटमेंट चालू करा. हे फार लवकर कंट्रोलमध्ये येतं. Thank you.